गणपती बाप्पाच्या नैवेद्याची तयारी तर झाली, पण गौरीच्या फराळाची सुद्धा तयारी आपण सुरू केली पाहिजे ना. त्यासाठी आपण आज करणार आहोत बिना भाजणीची पण खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशी चकली. बिना भाजणीची असली तरी ही एक ते दीड महिना टिकणारी आहे, अजिबात मऊ वगैरे पडत नाही. घरातील कोणतीही वाटी या प्रमाणासाठी तुम्ही घेऊ शकता. फक्त दोनास एक हे प्रमाण आहे हे लक्षात ठेवूया आपण. इथे मी दोन वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे, चाळून घेतलेले आहे हे. त्याच वाटीने एक वाटी पंढरपुरी डाळ ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे, ती पण मी चाळून घेतलेली आहे. तीळ मोठे दोन टेबलस्पून घेतलेले आहेत. दीड टेबलस्पून ओवा घेतलेला आहे, तो हातावर छान चोळून घेतलेला आहे. हाफ टेबलस्पून हिंग, हळद किंचित टाकली आहे, हळद जास्त टाकायची नाही, नाहीतर चकलीचा कलर बदलतो. एक मोठा टेबलस्पून धनेपूड घेतली आहे. जिरे घेतले आहेत एक टेबलस्पून. दोन ते अडीच टेबलस्पून मी इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तिखटाचे प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीपुरते मीठ घालून घेतलेले आहे. यासाठी आपल्याला तेलाचे मोहन लागणार आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेले आहे त्याच वाटीने आपण पाव वाटी इथे तेलाचे मोहन घालणार आहोत. तेल एकदम कडक असले पाहिजे. हे तेल आपण आता ह्या पिठावर घालून घेणार आहोत. तेल खूप गरम आहे, त्यामुळे पहिल्यांदा आपण चमच्याने एकसारखे करून घेणार आहोत. नंतर हाताने छान पिठामध्ये एकजीव करून घेणार आहोत. तेल हे सगळ्या पिठाला छान लागलं गेलं पाहिजे आणि हे अशी त्याची मूठ झाली पाहिजे, म्हणजे समजावं की आपलं पीठ हे छान तयार झालं आहे. आता पीठ मळण्यासाठी आपण कोमट पाण्याचा वापर करणार आहोत. थोडे थोडे पाणी घालून आपण सगळे पीठ छान मळून घेणार आहोत. आपले पीठ इथे आता छान मळून तयार आहे. हे पीठ फक्त दहा मिनिटं भिजवून ठेवणार आहोत. आता आपण इकडे आता दहा मिनिटं झालेली आहेत. आपण इकडे आता चकली करायला घेऊया. साच्यामध्ये जेवढा गोळा बसतो तेवढा गोळा फक्त आपण घ्यायचा आहे आणि भाकरीला पीठ कसं आपण मळतो तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. एखादं मिनिटभर तरी आपण हे पीठ आता छान मळून घेणार आहोत.
पीठ असे छान मळून घेतले की चकली पाडताना ती तुटत नाही आणि एकसारखी साच्यातून बाहेर येते. हा माझा लाकडी साचा खूप जुना आहे, पण ह्याला काटे खूप छान येतात चकलीला, म्हणून मी हाच वापरते. हे बघा, आपण चकली घालत असताना पीठ छान मळलेलं आहे, त्यामुळे अजिबात ही मध्ये कुठे तुटत नाही आणि काटेही खूप छान पडलेले आहेत. अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या आता घालून घेऊया. आता इकडे मी तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. आपले तेलसुद्धा आता छान गरम झालेले आहे. आपण ह्या चकल्या घालून घेतलेल्या आहेत. चकली तेलामध्ये टाकल्यानंतर त्याला आपण लगेच झारा लावणार नाही आहोत. एक दोन मिनिटांनी आपण त्याला झारा लावून चकली आपण उलट पालट करणार आहोत. एक बॅच तयार होण्यासाठी आपले जवळजवळ तीन ते चार मिनिटं लागतात. आपली चकली आता तयार आहे. तुम्हाला समजलंच असेल आपली चकली किती छान कुरकुरीत झाली आहे. चकली कुरकुरीत तर झालीच होती, पण खाण्यासाठी खमंग आणि खुसखुशीत पण झाली होती बरं का. अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या इथं तळून घेतलेल्या आहेत. चकलीच्या पिठाचे प्रमाण हे दोनास एक अगदी अचूक आहे. मग तुम्ही कधी करणार आहात खमंग आणि खुसखुशीत असा आपल्या गौराईसाठी चकल्या? आणि चकल्या केल्या तर मला कमेंट करून नक्की सांगा कशा झाल्या त्या. धन्यवाद.